महापालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांनी आपल्या बदल्यांविरोधात धरणे आंदोलन सुरू केलं आहे. आयुक्तांनी केलेल्या बदल्या या तातडीने रद्द कराव्यात अशी या कर्मचारी वर्गाची मागणी आहे. आज या भाजपाचे नेते पृथ्वीराज पवार यांनी आंदोलनाला भेट देत बदल्यांबाबत उपायुक्त वैभव साबळे यांची भेट घेऊन कर्मचाऱ्यांची कैफियत मांडली. यावर पंचेचाळीस वर्षावरील महिला पुरुषांच्या बदल्या थांबवू अशी ग्वाही उपायुक्त साबळे यांनी यावेळी दिली. तसेच अनेक कर्मचाऱ्यांच्या जास्त अंतरावर बदल्या झाल्या आहेत, त्यांचे अंतर कमी करण्याबाबत आयुक्तांशी चर्चा करून निर्णय घेऊ आणि सुधारित आदेश काढून अशी ग्वाही दिल्याचं पैलवान पृथ्वीराज पवार यांनी सांगितलं.
महापालिकेच्या प्रशासनाने सफाई कर्मचाऱ्यांची जी बदली केलेली आहे ती कुणालाही विश्वासात न घेता केलेली आहे. त्यामध्ये अनेक त्रुटी आहेत आणि उलट त्यामध्ये अनेक नवीन अडचणी निर्माण झाल्या अशी ही बदली होती. या बाबतीत कर्मचाऱ्यांनी एकजूट दाखवून ते आंदोलनाला बसलेले आहेत. त्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा देतोय. त्याचबरोबर आम्ही आयुक्त साहेबांशी आत्ता चर्चा केली आणि त्यांना ज्या काय अडचणी आहेत त्या समजावून सांगितल्या. त्याप्रमाणे त्यांनी एक सकारात्मक आम्हाला भूमिका सांगितलेली आहे की विशेषतः ज्या महिला वर्ग आहे, सफाई कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर महिला वर्ग आहे, तर त्यांची आहे तशी आम्ही पूर्वीप्रमाणेच कामाची नियोजन ठेवूया असं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्याचबरोबर पंचेचाळीसच्या वरचे जे काही कर्मचारी आहेत त्यांचीही बदली करायची नाही आणि काही कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की लांब न जाता शेजारच्या वॉर्डमध्ये बदली करायला हरकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. कारण आयुक्त साहेबांना काही गोष्टीमध्ये बदली करण्याची त्यांची आवश्यकता वाटते असं त्यांचं म्हणणं आहे. तर आम्ही आत्ता साबळे साहेबांशी बोललेलो आहे, ते आयुक्त साहेबांशी चर्चा करतो म्हणलेत आणि आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत सुधारित आदेश काढूया असं त्यांनी सांगितलंय. आम्ही त्यांना विनंती केली आहे की तोपर्यंत तुम्ही स्थगिती द्या आणि पूर्वीप्रमाणे जसं होतं तसंच ठेवा. तर त्या बाबतीत ते आयुक्त साहेबांशी चर्चा करतो असं सांगितलेलं आहे. आता सहा वाजलेले आहेत, उद्या सकाळी किंवा उद्या दुपारपर्यंत त्यांचा काय आदेश येतो आणि काय सुधारणा करतात हे बघूया आणि पुन्हा पुढची दिशा आपण ठरवूया.
A one update news, Sangli.